हाय, आता मी जे बोलणार आहे त्याला सगळ्या मुली रिलेट करू शकतील. म्हणजे मैत्रिणींनो, मार्केटमध्ये एक नजर टाका, तुम्हाला जगातल्या सगळ्या आकाराचे कानातले तिथे सापडतील. झुमके, चांदबाली हे तर आहेत, पण ज्याला आपण क्वर्की फॅशन म्हणतो त्याच्यामध्ये कुत्रा, मांजर, ससा, फ्लेमिंगो, स्कूटर, फुलपाखरू असे नाना वस्तू, प्राणी, पक्षी हे असं सगळं सापडेल. पण जर मी तुम्हाला सांगितलं की ही फॅशन अलीकडची नाही, अगदी पुराण काळापासून सुरू आहे, तर म्हणजे अगदी आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत तुमची माझी प्रेमाची विठू माऊली यांच्या कानात सुद्धा माशाचे कानातले आहेत. वाटतंय ना आश्चर्य? पण विठ्ठलाच्या कानातली ही मत्स्य आकाराची कुंडल म्हणजे आजची डोकं बाजूला ठेवून केलेली फॅशन नाहीये, तर त्याच्या मागे एक मोठा खोल गहन अर्थ आहे. जाणून घ्यायचं आहे याचं कारण? चला तर मग मी प्राजक्ता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या मागचं कारण सांगणार आहे. सुरू करूया मग. बोलो जय श्रीराम. पुराणातल्या एका कथेनुसार एक गरीब कोळी विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असतो. त्याची विठ्ठलावर अपार श्रद्धा असते, विठ्ठलाला भेटण्याची त्याची खूप तळमळ असते. पण आपल्या आराध्याच्या दारात आपण रिकाम्या हाती जाणार कसं, म्हणून तो स्वतः पकडलेले मासे विठ्ठलासाठी घेऊन जातो. मंदिरातले पुजारी त्याला मात्र विठ्ठलापर्यंत पोहोचू द्यायला तयार नसतात. त्यांचं म्हणणं असं असतं की विठ्ठल हे म्हणजे साक्षात देव आहेत, तू त्यांच्यासाठी दोन मासे काय आणलेस? हे जर आम्ही तुला नेऊ दिला आतमध्ये तर पांडुरंग आमच्यावर कोपतील, तुझ्यावरही कोपतील. तुला तर पाप लागेलच, पण तुझ्या पापात तू आम्हालाही भागीदार बनवशील. कोळी हतबल होतो. तो तिथल्या लोकांना रिक्वेस्ट करू लागतो की मी एक गरीब कोळी आहे, हार, मिठाया, फुलं ह्यांच्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत, मी पांडुरंगाला माशांशिवाय दुसरं काहीच देऊ शकत नाही, पण मला माऊलींना भेटायची मनापासून इच्छा आहे. पण तिथले लोक ऐकत नाही, त्याला हाकलून देऊ लागतात. आपल्या भक्ताचा हा अपमान बघून साक्षात विठुराय तेथे प्रकट होतात आणि सगळ्यांना म्हणतात, बाबांनो, मी फक्त भावाचा भुकेला आहे, त्याला मला भेटण्याची जी तळमळ आहे तेवढी माझ्यासाठी पुरेशी आहे.
तळमळ बघायची.
साक्षात विठुराय तेथे प्रकट होतात आणि सगळ्यांना म्हणतात, त्याने जे काही आणलंय त्याच्याकडे तुम्ही का बघताय? त्याच्याकडे काहीही नसून त्याने माझ्यासाठी काहीतरी आणलंय, ही त्याची भावना बघा ना. माझे भक्त माझ्यासाठी प्रेमाने भक्तीने जे काही आणतील त्याचा मी आदराने स्वीकारच करतो, मग ते काहीही असू दे, कारण ही सगळी सृष्टी मी बनवली आहे आणि या सृष्टीवर फक्त माणसं नाही तर प्राणी देखील आहेत आणि या सगळ्यामध्येच माझा अंश आहे. मी तुम्हा सर्वांवर प्रेम करतो. माझ्यासाठी सोनं नाणं, हार, फुलं, मिठाया काय आणि दोन मासे काय, ह्याच्यात काही भेदभाव नाही. एवढं बोलून साक्षात विठ्ठल कोळ्याचे ते दोन मासे घेतात आणि आपल्या कानात कुंडल म्हणजे कानातल्या प्रमाणे अडकवतात. तर मित्रांनो, ही झाली पौराणिक कथा. या कथेचा मतितार्थ असा की माऊलीच्या दारात काळा, गोरा, गरीब, श्रीमंत, जात, धर्म असा कुठलाही भेदभाव नाही आणि याचा संदेश खुद्द विठ्ठलानेच या कथेतून दिलेला आहे.
तर आता आपण या कानातल्या माशांच्या मागची एक स्पिरिच्युअल फॅक्ट जाणून घेऊया. मित्रांनो, तज्ज्ञ ध्यानसाधक सांगतात की आपल्या शरीराच्या 9 दारांपैकी आपण 8 दारं बंद करू शकतो, पण कान मात्र आपण कधीही बंद करू शकत नाही. म्हणजे तुम्ही कानात अगदी बोटं घाला, कितीही कापूस घाला तरी तुम्हाला ऐकू येणारच आहे. कान बंद करणं अगदी शक्य आहे ते मेडिटेशनच्या टॉप प्रोसेसमध्ये, ते म्हणजे निर्विकल्प समाधी. रिसर्च करताना असं कळलं की मासा हे आपतत्वाशी रिलेटेड आहे. आपतत्व म्हणजे काय, तर नदी, तलाव, समुद्र, रक्त, पाचक रस ह्या सगळ्यांवर जोपर्यंत आपण विजय मिळवत नाही तोपर्यंत आपण वायू तत्वापर्यंत पोहोचू शकत नाही. वायू तत्वापर्यंत पोहोचल्यानंतर आपण निर्विकल्प समाधीत जाऊ शकतो आणि आपले कान बंद करू शकतो. म्हणजेच काय, तर ही विठ्ठलाच्या कानातली माशाची कुंडल आपल्याला आपल्या विकारांवर विजय मिळवायला सांगतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वाईट गोष्टींपासून दूर राहण्यासाठी आपल्याला जो कंट्रोल हवा तो स्वतःवर आपल्याला आणता यायला हवा, हेच विठ्ठलाच्या कानातले मासे सांगतात. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण ज्या दोन बाजू पाहिल्या त्या अगदीच व्हॅलिड आहे आणि आपल्या खऱ्या आयुष्यात आपल्याला जर त्या फॉलो करता आल्या तर आपल्याला एक चांगला वे नक्कीच मिळवता येईल. आता जेव्हा कधी तुम्ही विठ्ठलाच्या रूपाकडे बघाल तेव्हा त्या कानातल्या माशांकडे बघून आमचा हा व्हिडिओ नक्कीच आठवाल. आणि हो, तुमच्या मित्रमंडळींमध्ये घरच्यांबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, लाईक करा आणि अशाच स्पिरिच्युअल फॅक्ट असणाऱ्या आणि तुमच्या माझ्या आयुष्याला रिलेट करू शकणाऱ्या या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आमच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट्स मिस होऊ नये यासाठी कोपऱ्यातल्या बेल आयकॉनला पटकन क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन स्पिरिच्युअल फॅक्ट सोबत. तोपर्यंत बाय बाय.